नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण आहोत नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये. नाशिक लोकसभेची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. पाचव्या टप्प्यातील महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडतायत आणि पाचव्या टप्प्यातील नाशिक ही लोकसभेची निवडणूक जी आहे, या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये रंगत आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांनी या भागात सभा घेतलेल्या आहेत. त्यामुळं नाशिकमध्ये जी लोकसभेची लढत होते ती शिवसेना विरुद्ध शिवसेना होत असली तरी उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशाच प्रकारची ही लढत आहे का? नाशिक लोकसभेतील नक्की समस्या काय आहेत? नाशिक लोकसभेतील नागरिक कोणाला साथ देणार आहेत? या लोकसभेतील प्रश्न सुटलेले आहेत का? या भागातील लोक सरकारसोबत जातील की सरकारच्या विरोधी भूमिका घेतील? आदी बाबींचा आपण मागोवा घेणार आहोत. आज आपण सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत, सिन्नर शहरामध्ये आहोत. सिन्नर शहरातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून राजाभाऊ वाजे तर त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवत आहेत. नक्की येथील नागरिकांना काय वाटतंय, त्यांच्या समस्या सुटल्यात का, खासदाराच्या कामाबाबत त्यांना काय वाटतंय, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आहेत आपल्या समोर, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही? निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
लागली.
कोण उमेदवार आहेत?
वाजे.
वाजेंचं चिन्ह काय?
का मशाल.
मशाल. त्यांच्या विरोधात कोण उमेदवार आहे?
हेमंत गोडसे.
गोडसेंचं चिन्ह कोणतं आहे?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. कशी लढत होईल, कोणासोबत जातील सर्वसामान्य लोक?
सर्वसामान्य लोक वाजे सोबत जाईल.
का बरं?
का बरं? सर्वसामान्य माणसाचा नेता आहे. यांना दोन वेळेस निवडून दिलं ना आम्ही. यांनी काय हे केलं, उन्नती केली दाखवून द्यावा ना.
ते मोदी सरकार सोबत आहेत, राज्य सरकार बरोबर आहेत एकनाथ शिंदे सोबत.
आम्ही कोणासोबत नाही, फक्त आम्ही वाजेसोबत. माणूस पाहून मतदान द्यायचं.
वाजे ह्या तालुक्यातले म्हणून त्यांना सपोर्ट आहे का?
नाही नाही, सर्वसामान्य माणसाचा नेता आहे. गोरगरिबांचं काय वर आहे.
उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे का या मतदारसंघामध्ये?
हा मग आले होते ना साहेब. आतापर्यंत मोदी आला का आतापर्यंत? आता इलेक्शन लागलं म्हणून यायला लागले ना लोक. दिसलं गेलं गोरगरिबांची जनता. पूर्व भागात जाणार लोकांना प्यायला पाणी नाही, लोकांना चारा नाही, इथं जायला पाहिजे ना यांनी. काय मत आहे यांना?
काय काय समस्या आहे सिन्नर परिसरातल्या?
सिन्नर पैसे जाऊ द्या, इकडे यामध्ये, पण आमच्या पूर्व भागात लोकांना रोजगार नाही, कामधंदा नाही, पाणी नाही, गायला चारा नाही, छावणी तयार करायला पाहिजे ना, पाणी द्यायला पाहिजे ना.
हेमंत गोडसेंनी काही समस्या सोडवल्यात का तुमच्या?
ते तर मला कधी गावाकडे फिरताना दिसले नाही, तेव्हा मी काय सांगू बुवा आतापर्यंत. बरोबर आहे की नाही साहेब?
निवडणुकीचं जे वातावरण आहे, मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे असं केलं जाते, तसं इथं दिसतंय का?
नाही, ते नाही सांगते साहेब, फक्त माणूस म्हणून मतदान द्यायचं.
माणूस म्हणून मतदान द्यायचं. अजून काही नागरिक आहेत. निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला? हो. काय समस्या आहे त्या परिसरातल्या, त्या सोडवल्या गेल्या नाहीत असं तुम्हाला वाटतं?
काय राजकारणाचे समस्या तर भरपूर आहे, पण मग आता
काय समस्या आहे? त्या ज्या सोडवल्याच गेल्या नाही त्या सोडवल्या पाहिजे.
सिन्नर भागातलं असं साधारण म्हणजे रोजंदारी, जनावरांचा चारा, दुष्काळी सावट आहे थोडंसं, त्याच्यामुळं.
दुष्काळाचं सावट आहे.
सावट आहे.
दुष्काळाच्या उपाययोजना झाल्या नाही सरकारकडून?
नाही, पाहिजे तितक्या नाही झाल्या.
पण सरकारचं जे काम आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? मोदी सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल.
नॅशनल लेवलला मोदी सरकार ठीक आहे आणि त्यांची गरज पण आहे.
गरज आहे केंद्रात.
केंद्रात.
राज्यातल्या सरकारबद्दल काय वाटतं?
तर राज्यातलं सरकार सगळं मिक्स झालंय ते, तर आता जनता जनार्दन ठरवेल काय होईल ते.
जे फोडाफोडीचं राजकारण झालं त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
फोडाफोडीचं राजकारण तर झालंच आहे, पण मग थोडंसं वाटतं भाजप पण चांगलं आहे आणि आता मिक्स हेमंत गोडसे आता.
हेमंत हेमंत गोडसे जे आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत थांबले नाहीत, ते एकनाथ शिंदेसोबत गेलेत, मोदींसोबत गेलेत आणि आता ते उमेदवार आहेत. त्यांना उमेदवारी मिळायला बरीच कसरत करावी लागली. त्यांच्या विरोधात वाजे जे आहेत, राजाभाऊ वाजे, त्यांना उद्धव ठाकरेंनी पहिल्या फटक्यातच उमेदवारी दिली, त्यामुळे वाजेंची प्रचारात आघाडी वाटते का तुम्हाला?
100% आघाडी आहे आणि माणूस पण चांगला आहे तो. माणूस पण चांगला आहे. आता कामं तर काय, कोणी आलं तर कामं करणार नाही करणार ती बात वेगळी, पण माणूस म्हणून एक चांगला उमेदवार आहे.
तुम्ही मोदी सरकारबाबत समाधान व्यक्त करताय, परंतु मोदींचे जे उमेदवार आहेत हेमंत गोडसे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि आता जनता तर ठरवणार आहे. स्थायिक आमचा सिन्नरचा माणूस आहे तो राजाभाऊ वाजे आणि त्यांच्याविषयी तर काही बोलू शकत नाही. काम पण आहे त्यांचं आणि माणूस पण खूप चांगला माणूस.
पसंती भेटेल का त्यांना, का वाजेंनाच भेटेल या भागात?
नाही, स्थायिक तर इथं आम्हाला आम्ही 100% वाजेच चालणार.
हो. काय व्यवसाय तुमचा?
माझा कंपनीत आहे.
कंपनीत कामाला जात आहे.
हो.
समाधान आहे का सरकारवर?
हो.
जे सरकार आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याचं का कारभार कसं वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर नाही.
बरोबर नाही?
हा.
का बरं बरोबर नाही?
काही कामच झाले नाही तर काय हो.
कामच नाही झाले.
हा.
सर्वसामान्य समाधानी नाही सरकारवर?
हा हा.
का नाही समाधानी?
होय, काही कामच केले नाही तर कसं काय हे होणार आहे?
कामच नाही. आता लोकसभेची निवडणूक लागली, हे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
कोण उमेदवार आहे?
राजाभाऊ वाजे.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
हेमंत गोडसे.
हेमंत गोडसे. काय चिन्ह आहे हेमंत गोडसे?
हेमंत गोडसेचं धनुष्यबाण आहे.
आणि वाजेंचं?
वाजेंची मशाल आहे.
मशाल. तर सर्वसामान्य कोणासोबत जातील?
सर्वसामान्य राजाभाऊ वाजे.
का बरं राजाभाऊ वाजेंसोबत?
त्यांचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे म्हणजे काय काम आहे?
बुवा, ते कोणालाच हे असं गेलं कोणी पण साधारण माणूस तर ते नाराज करतात आणि त्यांचे काम करून देतात.
म्हणजे सर्वसामान्य लोकांसोबत असतात ते?
हो.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही मिरगाव मिरगाव.
तालुका कोणता आहे?
तालुका सिन्नर.
सिन्नर आहे. काय सिन्नरच्या ग्रामीण भागात कुणाची हवा आहे?
सिन्नरची ग्रामीण भागात आपलं राजाभाऊ वाजेंची आहे.
राजाभाऊ वाजेंचीच आहे. मोदींची हवा नाही का?
मोदींची आहे, म्हणजे दोन्हींच्या प्रचाराचा म्हणजे एकदम टफ फाईट चालू आहे.
प्रचारात आघाडी मोदींची.
मोदी
व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय समिती, पंचायत समिती सिन्नरला आहे. पंचायत समिती.
पंचायत समितीत कामाला तुम्ही कोणत्या विभागात आहे?
ग्रामीण पाणी पुरवठा.
ग्रामीण पाणीपुरवठा म्हणजे रोजंदारी होय तुम्ही?
रोजंदारी.
काय हवा कुणाची दिसते?
हवा तर समतुल्य दोन्ही पार्ट्यांचं म्हणजे समान दिसते हवा.
समान दिसते हवा. अजून कल कळाला नाही.
कल कळालं नाही तर उद्या परवा दिवशी समजून शेवटी काय असेल.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचं. आजी, निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
काय ते नाही बाबा सांगता येणार.
चिन्ह काय आहे उमेदवारांची?
नाही ना, अजून येईलच नाही आमच्याकडे.
येईलच नाही का?
हा.
राजाभाऊ वाजे उमेदवार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हा हा हा.
मशाल चिन्ह आहे त्यांचं.
हा, मग आम्ही त्याच गावचे.
त्याच गावचे आहे का? मग राजाभाऊंना आहे का पसंती?
देऊ ना मग.
आहे पसंती. आणि त्यांच्या विरोधात गोडसे आहे, त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे.
बाबा, मला ते काही सांगता नाही येणार.
काय सांगता येत नाही. शालेय विद्यार्थिनी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कितवीला आहे तुम्ही? फार्मसीला. मतदान आहे का तुमची? नोंदणी झालेली आहे? निवडणूक लागली माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहेत?
राजाभाऊ वाजे.
त्यांच्या विरोधात?
कोकाटे. हेमंत गोडसे.
कोणतं चिन्ह आहे हेमंत गोडसेंचं?
एवढं नाही.
राजाभाऊ वाजेंचं?
मशाल.
मशाल. तर तरुण वर्ग जो आहे तो कोणासोबत जाईल?
राजाभाऊ वाजे.
मोदींचे उमेदवार जे आहेत ते गोडसे आहेत. गोडसेंना का पसंती नाही?
राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे. ही म्हणते राजाभाऊ वाजे, तुला काय वाटतंय?
राजाभाऊ वाजे.
का बरं राजाभाऊ वाजे?
माहित नाही.
माहित नाही. त्यांच्या विरोधात कोण उमेदवार आहे?
हेमंत गोडसे.
त्यांचं कोणतं चिन्ह आहे? नाही माहित. मग राजाभाऊ वाजेंचं कोणतं चिन्ह आहे?
मशाल.
होईल का मशाल मतदान होईल?
हो.
तुला काय वाटतं? तू मतदान आहे का तुझं?
हो.
कुणाला निवडून दिलं पाहिजे, काय वाटतं? कोणता उमेदवार असा पाहिजे, म्हणजे उमेदवारांमध्ये कोणते गुण पाहिजे की त्याला निवडून दिलं पाहिजे? बरं, मशाल की धनुष्यबाण?
मशाल.
मशाल. तुला काय वाटतं?
मशाल.
का बरं मशाल?
नाही, एवढं नाही माहिती राजकारणातलं.
नाही माहित. त्या कॉलेजच्या युवती होत्या, त्यांचं म्हणणं येतं की मशालीला या ठिकाणी मत दिलं जाईल. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठेच कामाला?
VIP Sinnar.
निवडणूक लागली, कसं आहे निवडणुकीचं वारं इकडं?
वारं सध्या आहे राजाभाऊ वाजे यांचं.
राजाभाऊ वाजेला. हेमंत गोडसेंचं का नाही वार?
हं?
हेमंत गोडसेंना का पसंती दिली जाते?
पसंती आता त्यांचे 10 वर्ष झाले, त्यांच्या 10 वर्षात त्यांचे म्हणजे जे काम केले ते एवढं जसं पाहिजे तसं केलं नाही त्यांनी.
समाधानकारक काम नाही.
समाधानकारक काम नाही, त्यामुळे सर्वांना वाटतं आता नवीन उमेदवार पाहिजे.
पण गोडसेंच्या माग सरकारची ताकद आहे, त्याचा फायदा होईल ना त्यांना?
होऊ शकतंय, आता सरकार त्यांचं म्हटल्यावर होऊ शकतंय.
सर्वसामान्य जातील का गोडसेंसोबत?
सर्वसामान्य तर त्यांच्या मागेच आहे. नंतर मग आता सरकार असल्यामुळं त्यांचं.
मग वाजेंसोबत जातील का गोडसेंसोबत सर्वसामान्य?
आता जनता सर्वसामान्य तर वाजेसोबतच राहील आणि सरकारी सत्ता असली तर मग ते नाही सांगू शकत.
म्हणजे जे लाभार्थी आहेत ते सरकारसोबत जातील?
होऊ शकतंय ना.
निवडणूक लागलेली माहिती आहे का? कोण उमेदवार आहे?
हे वाजे.
वाजे. कोणतं चिन्ह आहे वाजेंचं?
हे मशाल.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
हे हेमंत गोडसे.
हेमंत गोडसेंचं चिन्ह कोणतं आहे?
धनुष्य.
धनुष्यबाण. सिन्नर परिसर कोणासोबत जाईल?
वाजे बरोबर आहे.
का बरं वाजेंसोबत जाईल?
आता काय चांगला बा इथं कामं तसे त्याचे.
कामं चांगली आहेत वाजेंची. गोडसेंची कामं नाहीत का?
ते काय गेला 5 वर्ष, 5 वर्ष मागेल, त्यांनी काही इकडं काही आलाच नाही इकडं.
परत आलेच नाही तिकडे. त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं, त्याचा तोटा होईल का गोडसेंना?
तोटा होऊ शकतो.
तोटा होईल. अजून काही? सिन्नरला निवडणूक लागलेली आहे. वातावरण कसं आहे प्रचाराचं?
प्रचाराचं वातावरण आता वरूनच वातावरण आलेलं आहे. जे काय वातावरण असेल ते निश्चितपणानं आणि जे लोकांची काही समस्या असेल ते स्वतः लोकांना लोकशाहीने दिले अधिकार आहे, ते पूर्ण करतील आज आपण सांगू शकत नाही. दोन्ही कुठे वातावरण आलं.
ते नाही म्हणत मी, प्रचारातले मुद्दे कोणते
प्रचारातले भरपूर मुद्दे आहे. शेतकऱ्यांचाच मुद्दा महत्वाचा आहे, दुसरा कुठला मुद्दा येतोय?
आहेत? शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत?
शेतकऱ्यांची समस्या आहे, कांद्याला उत्पन्न नाही, क्लेम नाही. परत दुसरी गोष्ट अशी आहे का कांदा जेवढा कांदा निघतो आपला, जेवढा वर्ष निघतो, त्याच्यावर प्रयत्न होतो शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांवर जी निर्यात बंद केलेली ती निर्यात उठवली पाहिजे. धन्यवाद.
गोडसे जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, परंतु ते मोदी सरकार सोबत आहेत, शिंदे सरकार सोबत आहेत, तर त्यांना फायदा होईल का सरकारचा?
सरकारचा फायदा निश्चित कुठे ना कुठे होतोच कोणाला ना कोणाला सरकारला.
आणि वाजे जे आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत राहिले तर सहानुभूती राहील का त्यांना?
त्यांनाही सहानुभूती राहील ना, हेमंत आपण राहील, आपण राहील.
शेतकरी कोणासोबत जाते?
शेतकरी जे समस्या आहे, जी वर केंद्रातील शेतकरी आहे, आज मोदी सरकार आहे, जे मोदीचं सरकार येणार आहे.
निर्यात बंदी जी केली नाही त्याचा तोटा सरकारला भोगावा लागेल?
नाही, तसं काही नाही. जरून जी निर्यात बंद केलेली आहे ती निर्यात पण उठवली जाईल. मोदी सरकारच्या हातामध्ये सगळी समस्या मोदी सरकार करू शकतात.
निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणी माहिती आहेत का तुम्हाला? कांद्याचे बाजारभाव वगैरे?
हे बघा, आपल्याला राजकारणात काही समजत नाही, पण जे मोदीने तीन घोषणा केल्या होत्या ना, भ्रष्टाचार हे करायचा, पण ज्यांनी जेवढं मोठं भ्रष्टाचार आहे तेच तिघांना सामील करून घेतलं ना.
भ्रष्टाचार मुक्त भारत.
भारत बनवायचा होता ना, तुमचा भ्रष्टाचार मुक्त भारत कुठं बांधलाय तो?
नाही बनलं. जे आश्वासन दिले ते पूर्ण नाही.
मग ते कुठं पूर्ण केलंच नाही ना. आणि शेतकरी वाऱ्यावर सोडले ना त्यांनी. शेतकऱ्यांचं काय त्याच्यामध्ये?
शेतकरी मोदींच्या विरोधात जातील का?
आता काही सांगू शकत नाही आता शेतकरी मोदीच्या विरुद्ध.
चर्चा काय ऐकायला भेटते तुम्हाला?
चर्चेत काय आता ज्याचं ज्याचं मन आहे, प्रत्येकाचे विचार आहे, तो काय मानणार त्याच्या याच्यावर आहे ना.
पण तुम्ही जी नाराजी व्यक्त केली ती तुमच्यासारखे असे बरेच जण असतात ना नाराज, मग ते विरोधात जातील का?
आता काय सांगू शकत नाही. आता मोदीचं काम तसं बी चांगलं आहे, पण ज्यांनी जे हे केलं होतं ना भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा, पण तेच भ्रष्टाचारी घेतलं ना त्यांनी, विश्वास कोणावर ठेवायचा मग?
राजकारणी लोकांना विश्वास राहिला नाही.
नाही, काय उपयोग आहे मग?
तुमचा काय व्यवसाय?
मग आमचं येतो ना, आमचं रिक्षा आले काही नाही आमच्या अध्यक्ष साहेब, आमच्या मनसे येतं, मनसेचे.
मनसेचे आहेत का? अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न कर. बाबा, निवडणूक लागलेली माहितीये का?
आहे ना.
कोण आहे उमेदवार?
राजाभाऊ वाजे आहे ना.
त्यांच्या विरोधात
काय एवढं नाही मारायचं.
गोडसे खासदार माहितीये का तुम्हाला?
आहे आहे आहे.
कशी लढत होईल?
आता मला एकट्याला काही सांगता येईल
नाही नाही, पण चर्चा काना पडत असेल.
नाही. मी नाही ऐकत चर्चा करायची.
शेतकरी कोणासोबत जातील?
शेतकरी नाही ते मला नाही सांगता येणार हो.
नाही सांगताय ना?
नाही काय ते.
शेतकरी नाराज आहेत का?
अहो, नाराज आहे मी काय भाऊ, शेतकरी नाराज आहे का काय आहे ते?
मतदान करता का तुम्ही?
हो करता.
निवडणूक लागली लोकसभेची, कधी मतदान?
20 तारखेला या.
उमेदवार कोण आहे?
उमेदवार राजाभाऊ वाजे, शांतिगिरी महाराज आणि हेमंत गोडसे जे विद्यमान खासदार.
निवडणुकीच्या प्रचारातले मुद्दे काय आहेत?
निवडणुकीच्या प्रचारातले मुद्दे आता केंद्रात मोदींना निवडून द्यायचं आहे, पण सुशिक्षित बेरोजगार महाराष्ट्रामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. ज्याच्यामुळे आता मी स्वतः एक पदवीधर आहे, करोनामध्ये नोकरी केली तर नोकऱ्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे. विद्यार्थी पास होत आहेत पण त्यांना नोकऱ्यांचं प्रमाण कमी. दुसरा मुद्दा झाला सांगायचा झाला तर ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांनी भाजपला आपल्या पारड्यात घेतला. ते भ्रष्टाचारांना जर भाजपाने साईडला ठेवलं असतं, स्वतः सत्तेत आले असते, पक्ष फोडले नसते, तर एक माणसांमध्ये पॉझिटिव्हिटी तयार झाली असते. पण मग
बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि फोडलेले पक्ष हे समोर ठेवूनच मतदान होईल का?
हा, आता केंद्रात सांगायचं झालं तर मोदी सरकार येणार, पण महाराष्ट्रामध्ये त्यांना हे जे केलंय पक्षफोडीचं प्रकरण म्हणा किंवा त्याचा तोटा होईल.
त्याचा तोटा होईल. मग इथं राजाभाऊ वाजे की हेमंत गोडसे?
तर राजाभाऊ वाजे एक सर्वसामान्य व्यक्ती आणि आमचं सिन्नरचे भूमिपुत्र आहे, तर आम्ही राजाभाऊंच्या पाठीशी उभं राहू. कारण वेळेला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा आपण पंपावर जाऊ शकतोय, म्हणजे ज्या राजाभाऊ राहतात तिथं जाऊ शकतोय. आता माझं स्वतःचं उदाहरण सांगायचं झालं तर मी करोनामध्ये आजारी झालो होतो, मला कॅन्सर झालेला होता. राजाभाऊंनी वैयक्तिक 25,000ची मदत मला केली.
सर्वसामान्य व्यक्तिमत्व.
सर्वसामान्य व्यक्तिमत्व हे सर्वसामान्यांना वाव भेटन, म्हणजे प्रश्न मांडता येतील. कारण आपण नाशिकला तर नाही जाऊ शकत. हेमंत गोडसे ऑन फील्ड काम करणार, म्हणजे मी तर काही त्यांच्या सानिध्यात
पाहिलं नाही त्यांचं काम. तरुण कोणासोबत जातील?
तरुण राजभावाचे.
मतदान आहे का?
नाही. हा मग.
हेमंत गोडसे का नाही?
नाही, त्यांनी 10 वर्ष काय काम केलं नाही.
तरुण कोणासोबत जातील?
राजाभावाचे.
स्थानिक आहे म्हणून का?
म्हणून तसं काय नाही, पण मग काम.
हा?
राजा पण आमदार, त्यांनी काय केलं इथं असून?
का बरं राजाभाऊ का नाराजी व्यक्त करताय तुम्ही? कारण काय?
राजाभाऊ जरी आमदार पण होते इथं, तरी त्यांनी काहीच काहीच केलं नाही.
आमदार असताना काम नाही केलं?
कुठं काय केलं एवढं?
आमदार असताना काम नाही केलं म्हणतात राजा.
नाही, आता संधी दिली ते काम करतील ते.
आता केलं ते.
हा, आता संधी दिली ते 100% काम करतील.
खासदारांनी केलं काम?
केले ना मग.
हेमंत गोडसेंची काय काम आहेत की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान करायला पाहिजे?
आता एवढं काम, आता एवढा तर अभ्यास नाही आमचा, पण मग.
तुम्ही वाजेंनी काम केलं नाही ते सांगताय, मग गोडसेंनी काम केलेली ते माहित नाही का तुम्हाला?
काम केले आहेत, पण आता नेमकी तेवढं याच्या पूर्ण याच्या आम्ही अभ्यास नाही केला ना अजून.
हे म्हणतात गोडसेंनी केलेली कामं माहित नाही. तुम्हाला माहित आहेत का खासदारांनी केलेली कामं? गोडसे जे उमेदवार आहेत, जे 10 वर्ष खासदार आहेत, त्यांनी केले?
कामच माहित नाही, कामच करत नाही त्यांनी.
गोडसेंनी जे खासदार आहेत त्यांनी कामं केलेली माहिती आहे का तुम्हाला? अरे हसू नका, मी प्रश्न विचारतो तुम्हाला. गोडसेंनी जे कामं केले ते माहित आहेत का तुम्हाला?
नाही, नाही.
नाही माहित. गोडसे विरुद्ध वाजे हीच खरी लढत होते, तर तरुण कोणासोबत जातील?
वाजेंसोबत.
का बरं वाजेंसोबत जातील?
कारण की वाजेंनी आमच्या भागात चांगल्या प्रकारे कामं केली.
वाजेंनी चांगली कामं केली. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी ही लढत होते. शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही लढत अगदी रंगतदार होणार आहे. शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला असताना आपण सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आढावा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल सह संदीप खळे, सिन्नर, नाशिक.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.